आंखें खोलो, सच देखो, हमेशा जागृत रहो. हमेशा जागरूक रहने के लिए Jagruti News को सब्सक्राइब करें.
जय भारत, मी राजेश, जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
M P S C U P S C परीक्षा म्हटलं की विद्यार्थ्यांना एक प्रकारचं टेन्शन येत असतं आणि या टेन्शनमुळं अनेक विद्यार्थ्यांना एम पी एस सी टेन्शनमुळंच अनेक विद्यार्थी या M P S C U P S सीच्या परीक्षेमध्ये अयशस्वी होताना आपण बघतोय. परंतु आज आपल्यासमोर एक यशस्वी व्यक्तिमत्व आहे, जे महाराष्ट्रामध्ये अ, मागासवर्गामध्ये प्रथम आलेले व्यक्तिमत्व आहे, जे त्यांचं नाव आहे सुदर्शन निकाळजे, जे पुण्यातच असतात. आज त्यांच्याशी आपण वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. अ, सुदर्शनजी, आपण अ, महाराष्ट्रातून मागासवर्गामध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झालेली आहे आपली. अ, तर सर्व महाराष्ट्रामधून आपण प्रथम आलेला आहात. तर सर्वात प्रथम आपल्याला ही उपजिल्हा एम पी एस सी म्हणजे स्पर्धा परीक्षेची जी प्रेरणा आहे तुम्हाला कशी मिळाली?
स्पर्धा परीक्षेचा अ, कडे वळण्याचा निर्णय हा माझ्या फॅमिलीमधनं मला मिळाला. आईची इच्छा होती, आई वडिलांची दोघांची इच्छा होती की अ, मुलगा प्रशासकीय अधिकारी अ, म्हणून अ, एक अ, निवड व्हावी त्याची आणि त्यांनी प्रशासनामध्ये काम करावं. अ, त्याची प्रेरणा मला दहावीमध्ये असतानाच मिळाली, अ, आईची इच्छा असताना. त्यानंतर मी अ, दुसरी प्रेरणा मला जी मिळाली ती माझ्या बारावीला असताना जे माझे शिक्षक होते, तर त्यांची निवड उप शिक्षणाधिकारी या पदावर झाली होती. तर दुसरा जो मला एक अ, असं वाटतं की ट्रिगर जो मिळाला या प्रेरणेचा, तर तो मला माझ्या शिक्षकांकडून मिळाला आणि त्यानंतर मग मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि पूर्णपणे स्पर्धा परीक्षेची तयारी केली.
एकंदरीत आपण बघतो की विद्यार्थी M P S C U P S सीचा जो अभ्यासक्रम आहे तो अ- अतिशय टेन्शन घेऊन अभ्यास क- करतात. तर तुम्हाला कसा अनुभव आहे? म्हणजे तुम्ही आता उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झालेली आहे आपली, तर आपला अनुभव कसा आहे?
अ, टेन्शन घेऊन अभ्यास करतात हे ही गोष्ट सत्य आहे. याचं पहिलं कारण मला असं वाटतं की विद्यार्थी अभ्यासाला सुरुवात करताना परीक्षेला समजून घेत नाहीत. तर मला असं वाटतं की अभ्यास अ, सुरुवात करताना सर्वात आधी आयोगाला अपेक्षित काय आहे आणि परीक्षेला आपल्याकडनं अपेक्षित काय आहे तर ते समजून घेतलं पाहिजे. अ, त्यामुळे पुढे येणाऱ्या अडचणी त्या टाळता येतील किंवा पुढे येणारा अ, म्हणजे कमी होत जाणारा कॉन्फिडन्स तो आपल्याला टाळता येऊ शकतो. त्यामुळे मला असं सांगू वाटतं की अ, परीक्षेला नीट समजून घ्या आणि अपेक्षित काय आहे त्यानुसारच काम करा आणि तेच अ, मला असं वाटतं की तो एक योग्य मार्ग आहे परीक्षेला अ, सामोरं जाण्याचा.
नाही, आपण अ, ही प- परीक्षा देत असताना म्हणजे अभ्यासक्रम अभ्यासाला कधी अ, किती वर्षी सुरुवात केली?
अ, मी अभ्यासाला अ, सुरुवात ही फायनल इयर झाल्यावर, मी इंजिनिअरिंग केलं असल्यामुळे दोन हजार सोळा साली माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं आणि त्यानंतर लगेचच मी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केली.
अच्छा, बरं, हे अभ्यास करत असताना आपण बघतोय की इतर विद्यार्थ्यांमध्ये अ, जो न्यूनगंड असतो की मला हे होईल का, असा जो निगेटिव्हिटी त्यांच्यामध्ये येते, तर तुम्हाला कसा अनुभव आहे या संदर्भामध्ये?
अ, सुरुवातीच्या अ, प्र प्रयत्नामध्ये म्हणजे दोन हजार सतरा सालच्या काही परीक्षांमध्ये मला हा स्वतः अनुभव होता की न्यूनगंड असायचा मनामध्ये की या परीक्षा आपण अ, पास होऊ शकू का किंवा नाही किंवा काय होईल आपल्या यानंतर. तर मला असं वाटतं की मी दोन हजार अठरामध्ये काही सर्व म्हणजे काही परीक्षा आहेत त्या पास झालो. त्यानंतर मला असं जाणवलं की ही फक्त मानसिक भीती असते. अशा प्रकारचा कोणताही विचार आपल्या मनात यायला नको की ही परीक्षा पास होईल की नाही. त्यामुळे आपला कॉन्फिडन्स कमी होतो आणि तो कॉन्फिडन्स कमी झाला की त्याचा परिणाम आपल्या अभ्यासावर होतो, अभ्यास नीट होत नाही आणि तर आणि पुढे जाऊन तो अभ्यास कमी असल्यामुळे परीक्षेतही आपला परफॉर्मन्स कमी होतो. त्यामुळे मला असं वाटतं की कोणताही न्यूनगंड कोणीही मनामध्ये बाळगू नये की ही परीक्षा आपण पास होऊ की नाही. योग्य मार्गावर योग्य पुस्तके वापरून जेव्हा आपण अभ्यास करू परीक्षेला समजून घेऊन, तेव्हा नक्कीच आपण ही परीक्षा पास होऊ शकतो. त्यामुळे कोणताही न्यूनगंड न बाळगता आपण अभ्यास केला पाहिजे, मला असं वाटतं.
नाही, अनेकांना असं वाटतं की ही परीक्षा यशस्वी होण्यासाठी अ, दिवसभरातले अठरा अठरा तास अभ्यास केला पाहिजे, अ, चांगले चांगले क्लासेस लावले पाहिजे. काय नेमकं काय आहे म्हणजे क्लासेसचा किंवा ह्या अ, अठरा तास अभ्यासाचा फायदा होतो का?
ओके, प्रथमतः मी अभ्यासाच्या तासांबद्दल बोलेल. अभ्यासाचे तास, किती तास अभ्यास केला हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपण किती इफेक्टिव्हली अभ्यास केला हे महत्त्वाचं आहे. माझ्या बाबतीत जर पाहिलं तर मी जनरली दहा ते बारा तास हा ॲव्हरेजली अभ्यास केलेला आहे. अठरा अठरा तास अभ्यास करणे हे मला असं वाटतं की ह्युमनली पॉसिबल नाही आहे. एक माणसाची जी कपॅसिटी आहे त्याच्या बाहेर जाऊन का अभ्यास मला वाटतं की कोणीही करू नये. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना स्पर्धा परीक्षेला स्पर्धेच्या ठिकाणीच ठेवलं पाहिजे. आपल्या आयुष्याच्या वर जाऊन कोणतीही परीक्षा मोठी नाही आहे मला असं वाटतं. त्यामुळे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या तासांपेक्षा अभ्यासाची गुणवत्ता किती चांगली आहे आपली अभ्यास करताना तुम्ही गोष्टी किती चांगल्या प्रकारे समजून घेता, ना की नुसतं पाठांतर करता, तर ही गोष्ट महत्त्वाची आहे. हे झालं अभ्यासाच्या तासाबद्दल. आणि दुसरं आहे आपण बोला की क्लासेसबद्दल. तर क्लासेसबद्दल माझं मत असं आहे की कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करताना जर आपल्याला मार्गदर्शक ची गरज असते आणि जर मार्गदर्शकाच्या साठी जर आपल्याला क्लास लावायची इच्छा जर असेल आणि आपली आर्थिक परिस्थिती तशी असेल आणि आपल्याला वाटतं की आपण अफोर्ड करू शकू क्लास आणि आपल्याला दुसरं कोणी मार्गदर्शन करण्यापेक्षा आपल्याला एक मार्गदर्शक मिळत असेल तर लावला तरी हरकत नाही. आणि तसंच दुसरं दुसरी बाजू त्यासाठी अशी आहे की क्लास लावला म्हणजे पास होईल असंही नाही आणि क्लास लावला नाही म्हणून पासच होणार नाही असंही नाही. दोन्ही प्रकारचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये आहेत. क्लास लावूनही पास होणारे आहेत आणि क्लास न लावता स्वतः अभ्यास करून पास होणारे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की क्लासबाबतचा निर्णय घेताना स्वतःची आर्थिक परिस्थिती, स्वतःला मार्ग उपलब्ध असलेलं मार्गदर्शन आणि आपली आपल्या घरच्यांचा सपोर्ट या सर्वांचा विचार करून क्लासबाबत निर्णय घ्या घेतला पाहिजे.
नाही, आपण अ, अ- अभ्यास करत असताना कुठलं पुस्तक रेफर केले कुणा किंवा कोणी लेखकाचं असं काही आहे का ह्याच्यामध्ये नेमकं कुठले पुस्तकं घेतली पाहिजे, वाचली पाहिजे?
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना आवाका मोठा असल्यामुळे बरेच पुस्तकं वापरले वापरावे लागतात. परंतु मी एक सामान्य जनरल सांगताना असं सांगेल की तुम्ही सर्वात पहिल्यांदा जे ऑथेंटिक बुक्स आहेत ते रेफर केले पाहिजेत. त्याच्यामध्ये येतात महाराष्ट्र स्टेट बोर्डची पुस्तके, सी बी एस सीची स्टे सी बी एस सीची जी पुस्तकं आहेत, एन सी आर टीची, तर ती पुस्तके आणि त्यानंतर बा मार्केटमध्ये बरीच दर्जेदार पुस्तके उपलब्ध आहेत, ती रेफरन्स बुक आपण यूज केली पाहिजेत. तर पुस्तकांच्या बाबतीत मला असं वाटतं की ऑथेंटिक आणि कमीत कमी साहित्य वापरलं पाहिजे.
नाही, अनेकांना असं वाटतं की अ, अनेक मुलांना आईवडील नसल्याच्या नंतर ते खचून जातात.
की मला वडील नाहीत, माझं कसं होईल, मला कोण पाहेल. तर मला तुमच्याबद्दल मिळालेली माहिती अशी की तुमचे वडील हे दहावीलाच असता, तुम्ही दहावीला असतानाच त्यांचं निधन झालेलं आहे. तरीही आपण फार मोठ्या जिद्दीनं उपजिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी पदापर्यंत पोहोचलात. तर हे अशा ज्या मुलांना आई नसते किंवा वडील नसते अशा मुलांना तुम्ही काय सांगाल?
सर्वात पहिलं गोष्ट मी हे सांगेल की तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्या आपल्याकडे आपल्या आई किंवा आपल्या वडील नाही आहेत याचा न्यूनगंड बाळगू नका, तर ती तुमची तुम्ही ताकद झाली पाहिजे की आपल्याला आयुष्यात काहीतरी करायचं आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही घरच्यांना आपल्या विश्वासात घ्या, त्यांना ह्या गोष्टी समजावून सांगा की स्पर्धा परीक्षा ही कशा प्रकारची आहे, तिला काय वेळ लागू शकतो आणि कशा प्रकारचा अभ्यास त्याला आहे. त्यांचा विश्वास संप संपादन करून आणि योग्य प्रकारे मार्गदर्शन घेऊन आणि त्या मार्गावर आपण जर मार्गक्रमण केलं तर, आणि असे जे विद्यार्थी आहेत जे ऑड परिस्थितीमधून वर आलेले आहेत त्यांच्याकडनं त्यांच्याशी भेटून त्यांच्याशी चर्चा करून जर आपण मार्गदर्शन घेतलं तर बऱ्यापैकी कॉन्फिडन्स येईल आणि तेही या प्रकारच्या परीक्षेमध्ये यश मिळवू शकतात.
ही परीक्षा देण्याच्या अगोदर आपण अनेक यापूर्वी कुठल्या परीक्षा दिल्यात का, कसा अभ्यास केला त्यांचा?
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केल्यानंतर मी सर्वात प्रथम पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी दोन हजार सोळा साली ॲड आली होती, तर ती परीक्षा मी दिली होती. त्यामधून दोन हजार अठरा साली जूनमध्ये रिझल्ट जाहीर झाला, त्यामध्ये माझी पोलीस उपनिरीक्षक पी एस आय या पदावर निवड झाली आणि त्यानंतर राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार अठरामधून माझी उपजिल्हाधिकारी या पदी निवड झाली. त्यामुळे आता दोन या पदांवर माझी निवड झालेली आहे सध्याला.
अच्छा, आपण आता उपजिल्हाधिकारी म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे. आपण आपले प्रेरणास्थान कुणाला मानता आणि कुणाच्या विचारावरती आपण पुढे काम करणार?
माझ्या व्यक्तिगत आयुष्यात जर पाहिलं या परीक्षेसाठी प्रेरणा, तर ती माझ्या आईची प्रेरणा होती, आईची इच्छा होती आणि घरच्यांचा माझा सपोर्ट होता, तर ती मला प्रेरणा होतीच. आणि प्रशासनात काम करताना फुले शाहू आंबेडकर यांना जो अभिप्रेत आहे मार्ग, त्या मार्गावर चालून आपल्या समाजासाठी काम करण्याची प्रेरणा आहे तर ती माझ्या पाठीमागे होती. तर मला असं वाटतं की त्या मार्गावर पुढे जाऊन मी प्रशासनात काम करण्याचा चांगला जास्तीत जास्त प्रयत्न करेल.